स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित केला आहे. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. तरी विवाह इच्छुक परिवाराने आपली नावे पंधरा नोव्हेंबरच्या आत नोंदवावी. सामुदायिक विवाहामध्ये संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा उपलब्ध आहेत. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाह करता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही पक्षाकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोटे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधावा. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवारांनी आपले मनोगत प्रसिद्धी माध्यमासमोर बोलताना व्यक्त केले. काहींनी नाराजी व्यक्त केली तर काहींनी समाधान व्यक्त करत येणाऱ्या निवडणुकीत समोर जाण्याचा निश्चय घेतला आहे.
आज ज्या आरक्षण सोडत झाले आहे त्यामध्ये अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा होत्या त्या उतरत्या क्रमाने प्रभाग क्रमांक चोवीस आणि प्रभाग क्रमांक सव्वीस यासाठी होत्या. पन्नास टक्के आरक्षणानुसार एक जागा महिलेला, एक जागा सर्वसाधारण पुरुषांसाठी होती. त्यामध्ये <clears throat> थेट सोडतीद्वारे प्रभाग क्रमांक सव्वीस हा अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारणसाठी झाला आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष आणि प्रभाग क्रमांक चोवीस ज्या प्रभागातून मी निवडून येत होतो महिलांसाठी आरक्षित झाला आहे. आता <clears throat> पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील प्रभाग चोवीस का आणि सव्वीस काय, माझ्या दृष्टीने फक्त लीड मोजायचं किती मताधिक्याने मी निवडून येतो. आणि असं काय नाही, दोन्ही प्रभागामध्ये मी उपमहापौर असताना खूप अशी कामं केलेली आहेत, त्यामुळे चोवीस आणि सव्वीसमध्ये मला काहीच अंतर नाही आहे. त्यामुळं माझं सीट डेफिनेट आहे. फक्त माझ्याबरोबर जे उमेदवार असतील त्यांना किती मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी फक्त पक्षाने माझ्यावर टाकली.
आपली रणनीती काय असणार आहे या इलेक्शनमध्ये?
या रणनीती आम्ही सर्व म्हणजे माझे सोबती, माझा मित्रपरिवार एक आणि माझी पॅरलर माझी जी जी व्यवस्था आहे ती पक्षाबरोबर काम करेल आणि आमचा राजेश काळे मित्रपरिवार यांच्यावर फा फार मोठी जबाबदारी असणार आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो की मी आज गुलाल लावायला मोकळा झालो, कारण माझ्याबरोबर आमच्या माझ्या ज्या भगिनी आहेत त्या संगीता जाधव त्यासुद्धा एस सीला प्रभाग क्रमांक सव्वीसलाच पडलेले आहेत. त्यांना महिला तिकडे रिझर्वेशन पडले आणि चोवीसला सर्वसाधारण पुरुष झालेला आहे. त्यामुळे ब बऱ्याचशा ठिकाणी हे झालं आणि प्रभाग चोवीसमध्ये एक ओपनची पण सीट आहे. बघूया तिथं काय करता येईल, किंवा मला ओपनमधून जर थांबण्याची जर पक्षाने संधी दिली तर मी ओपनमध्ये सुद्धा लढायला तयार आहे, किंवा अजून दुसरा काय पर्याय असेल तर मी माझ्या मुलीला जी एमटेक आहे तिला सुद्धा उभी करेन, काय अडचण नाही, मी परत महापालिकेत येणारच.
म्हणजे गुलाल हा आपला असणार आहे नक्की.
गुलाल आपलाच आहे, काय असो गुलाल आपलाच आहे.
काय ना, प्रभाग पंधरामध्ये आज अनुसूचित जातीमध्ये महिलासाठी राखीव निघाला आहे. त्यानुसार गेल्या वेळेस माझे मिसेस वैष्णवी करगुळे या निवडून आले होते. आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांना संधी भेटणार असं आम्हाला वाटत आहे. तयारी तर आम्ही पहिल्यापासून जोपर्यंत जेव्हा निवडून आल्यापासून निवडणूकचा कालावधी दोन हजार बावीसला संपलं होतं, तरीसुद्धा आम्ही काम आम्ही थांबलो नाही. दोन हजार सव्वीसपर्यंत चालूच आहे काम. आणि आता मग पुढचे कामं असतील, समाज असतील, प्रभागातील हर एक मोहल्ला, हर एक घर, हर एक गल्ली आम्हाला माहीत आहे. पण लोकांना आम्हाला भरघोस मताने गेल्या वेळेस मी निवडून दिली, ते यावेळेस तर मला वाटतं दुप्पट पटीने आम्ही निवडून, कारण यावेळेस आमचं आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे आमच्या पाठिंबा असल्यामुळे, स्वतः आमदार असल्यामुळे आम्हाला अधिक बळ मिळणार. यासाठी आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून याची ग्वाही देतो.
विधानसभेमध्ये आपला समाज टर्निंग पॉईंट ठरला होता, तर यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस मोची समाजचे किमान सहा ते सात नगरसेवक निवडून येतील, कारण यावेळेस जे विधानसभेला दिसला आज प्रत्यक्षात नगरसेवक होऊन बी दाखवतील मोची समाजचे. कारण भाजपचे सर्व जिथे जिथे अनुसूचित जाती आमच्या समाजात प्रभाग तेरा, चौ पंधरा, सोळा, सतरा, बावीस, पाच सहा प्रभागात, त्या प्रभागात मोची समाजचे सहा सात नगरसेवक यावेळेस निवडून येतील. गेल्या वेळेस काँग्रेसकडनं आम्ही लढलो होतो, यावेळेस आता बीजेपीकडनं आम्ही लढणार आहोत. कारण आम्ही विधानसभेला आमच्या समाजाचं कोणाला तरी एकाला उमेदवार द्या म्हटलं होतं, ते उमेदवार न दिल्यामुळे मोची समाज संपूर्ण नाराज होऊन भाजपात गेला. मग त्या दृष्टिकोनाने यावर्षी समोर कोणी का असे नाही, काँग्रेस असू दे किंवा कोणी असू दे, लढत लढत असते, त्या लढतीप्रमाणे आम्ही लढणार आणि जिंकणार हे गावात येतो.
म्हणजे गुलाल यावेळेस पण तुमचाच असेल.
शंभर टक्के आमचं राहणार.
म्हणजे काँग्रेसचा एकंदर ते गड आहे म्हणे असं असं म्हणलं जातं.
गड कधी होतं? जेव्हा आम्ही होतो तिथं गड होता. आता प्रभाग परवाच्या प्रभाग आमदारच्या वेळेस तुम्ही बघा, त्या गडात पूर्ण काँग्रेस भुईसपाट झालाय. जे आहे उमेदवार होते आणि त्या उमेदवाराचं सोडून वार्डात सगळ्या तीन उमेदवार आणि मी एकटा फक्त भाजपात आल्यामुळे पूर्ण प्रभागामध्ये आम्ही भाजपमय गेलो.
म्हण म्हणजे बाबा बाहेर पडल्यामध्ये फरक पडणार थोडा.
शंभर टक्के बाहेर पडणार आणि एका प्रभागात बाहेर पडल्यामुळे होणार नाही, मोची समाजातला काँग्रेसचा एकही सीट लागणार नाही.
आहे. बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसेच दोन हजार सतरा प्रमाणे आहे तशीच रचना राहिलेली आहे. मला वाटतं प्रभाग क्रमांक पाच मध्ये एस सी महिला होती, ते एस सी पुरुष झालेलं आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये पण एस सी पुरुष होतं ते एस सी महिला झालेलं आहे. आणि एक पंचवीसमध्ये एस टी पुरुष होतं ते एस सी एस टी महिला झालेलं आहे. आणि बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसंच दोन हजार सतराप्रमाणे राहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये गेल्या बारीला ओबीसी महिला, ओपन महिला आणि दोन ओपन पुरुष आहे. मी प्रभाग क्रमांक सातमध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढणार आहे.
तुम्ही इच्छुक म्हणून जे आहे ते आता याच्या पुढे तुमचं कसं हे असणार आहे रणनीती, काय कशा पद्धतीने काम करणार आहे?
की गेले दोन हजार सतरा ते बावीसमध्ये आम्ही भरपूर कामं केलेली आहेत आणि सतरा ते बावीस ते पंचवीसमध्ये पंचवीसपर्यंत आतापर्यंत चार वर्षामध्ये कोरोना आला असेल किंवा प्रशासन असलं तरी आम्ही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून पंधरा ते वीस कोटी रुपये बजेट प्रभाग क्रमांक एकट्या सातला दिलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाचला, प्रभाग क्रमांक सहाला येणाऱ्या काळामध्ये ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक नव्हते प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात इथं चारीच्या चारी म्हणजे शहर उत्तरमध्ये प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात येणाऱ्या काळामध्ये हे तिन्ही प्रभागामध्ये सगळे नगरसेवक भाजपचे निवडून येतील प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात मध्ये.
तुम्हाला कोण टफ असं का हे वाटतं तुमचा विरोधक तुमच्या भागात?
आता आमचे आमचे विरोधकाचं कसं झालं, काही विरोधक संपले, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चार चार वर्षामध्ये नागरिकांच्या संपर्कात नाहीत आणि विरोधकांची सत्ता नसल्यामुळे त्यांना बजेट नव्हतं आणि आम्हाला भरपूर बजेट असल्याकारणाने आम्ही लोकांपर्यंत गेलेलो आहे, लोकांची कामं केलेली आहेत. तुम्ही परवाच बघितलं, पूर आल्यानंतर एकही इच्छुक नगरसेवक बाहेर आला नाही आणि आता जे सगळे इच्छुक नगरसेवक त्याची रांग लोकांच्या घरापर्यंत जाते. आम्ही मी स्वतः गेले पंधरा ते बारा वर्ष आलं पाणी उद्या येणार आहे तर आदल्या दिवशी माझे मॅसेज जाते. मी जनतेमध्ये टच टू टच आहे आणि पूर येऊ दे किंवा काय येऊ दे, जनतेमध्ये आम्ही बसून काम केलेलं, आम्हाला काय घाबरायची गरज नाही.
म्हणजे एक तुमचं कामच बोलून जातं की आम्ही निवडणूक लढवणार आहे यावेळी.
हो, आमचं काम बोलतंय, जनतेला काय पाहिजे. पहिला नगरसेवक च्या घरी जावं लागत होतं, पण आता कसं आहे, आमच्या जनतेला सवय लागलेली आहे की नगर माझं आमचं काम कसं आहे, काम करायला घरापर्यंत, मत मागायला दारापर्यंत, ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही चाललेलो आहे. आता जनतेला पण तेच पाहिजे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्या बरोबर राहील.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.